सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या नऊ महिन्यामध्ये राजगुरूनगर सहकारी बँकेचा टोटल बिझनेस हा सुमारे तीनशे कोटीच्या वर गेलेला आहे. त्यामध्ये जवळजवळ एकशे स जवळजवळ दोनशे दोन दोनशे कोटीचं डिपॉझिट्स आणि शंभर कोटीचं कर्ज वाटप आहे. तसेच राजगुरूनगर सहकारी बँकेचा टोटल व्यवसाय हा अठ्ठावीसशे कोटीच्या वर गेलेला आहे. ही राजगुरूनगर सहकारी बँकेची ऐतिहासिक कामगिरी आहे. मागील सन मागील आर्थिक वर्षात म्हणजे सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षामध्ये टोटल बिझनेस हा दोनशे सत्त्याऐंशी कोटी झालेला होता. जे व टो टोटल राजगुरूनगर सहकारी बँकेचा बिझनेस हा पंचवीसशे कोटीच्या आसपास होता व नेट एन पी एचे प्रमाण शून्य टक्के होतो शून्य टक्के होते. हे जे नेट एन पी एचे प्रमाण जे शून्य टक्के झालेले हे सुमारे तेरा वर्षानंतर राजगुरूनगर सहकारी बँके शून्य टक्के प्रमाण झालेले. त्यामुळे राजगुरूनगर सहकारी बँकेच्या शिरपेचात हा एक मानाचा तुरा रोवला गेलेला आहे. तसेच ती मागच्या वर्षाची जी परंपरा आहे तीच परंपरा ह्या वर्षी पण राजगुरूनगर सहकारी बँकेच्या सर्व सेवक, संचालक यांच्या मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली अशीच घोडदौड जोरात चालू आहे, ज्यामध्ये ह्या वर्षी पण नेट एन पी एचे प्रमाण शंभर टक्के शून्य टक्केच राहणार आहे. तसेच एक राजगुरूनगर सहकारी बँकेचे सर्व खातेदार, हितचिंतक, कर्जदार यांना मला एक गोष्ट आवर्जाने आवर्जून एक नमूद करावीशी वाटते की ह्या आर्थिक वर्षामध्ये ग्रॉस एन पी एचे प्रमाण जे मार्च चोवीसला नऊ पॉईंट चौदा टक्के होते ते आत्ता सुमारे आठ टक्क्याच्या आसपास आलेले आहे. तसेच मार्च पंचवीसला हेच प्रमाण सुमारे सात टक्क्याच्या आत येणार आहे. ह्यामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस कोटीने एन पी ए वसूल होणार आहे. ही राजगुरूनगर सहकारी बँकेची खूप ऐतिहासिक कामगिरी होणार आहे असे मला इथे नम आवर्जून नमूद करावं वाटते. ह्यामध्ये राजगुरूनगर सहकारी बँकेचे सर्व कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी तसेच सर्व संचालक मंडळ, व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष, सद सदस्य यांचा खूप मोल मोठ मोलाचा वाटा आहे. धन्यवाद.